शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून आता हात झटकण्यात आलेले आहेत. अजित पवारांनी कोल्हापुरात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर भाष्य करणं सोयीस्कररित्या टाळलं. मी बोललो होतो का, अशा प्रकारचं वक्तव्य Ajit Pawar यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल केलं आहे.
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं.
महायुतीने दिली.
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं, मी दिलं.
महायुतीने दिली.
आपण पाहतोय अजित पवारांनी कोल्हापुरात बोलणं टाळलेलं आहे. शेतकरी कर्जमाफीवर त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता, मात्र मी अशा प्रकारचं काही बोललो नव्हतं असं म्हणत Ajit Pawar यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलणं टाळलं.